चला रे भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि नेहमीप्रमाणे एक नवीन ठिकाण. आता आपण चाललो मुंबईतल्या वरळी भागात, वरली वरली भागात असलेल्या नेहरू प्लॅनेटोरियममध्ये पिक्चर पाहायले. चला, आणि थंबनेल तुम्ही ना पाहिलं की नाही, दिवसा तारे दाखवतो, चला दाखवतोच तुम्हाला. चलो. तर आपण जरी उभा आहे की नाही, ते हे अशी बिल्डिंग आहे, ती बोर्ड लावेला आहे. रेग्युलर शो बारा वाजताचा असते, तो हिंदीत आहे. दीड वाजताचा marathi गोष्ट ब्रह्मांडाची, जे आपण पाहणार आहे. मग तीन वाजताचा इंग्लिशमध्ये बायो बायोग्राफी ऑफ युनिवर्स. साडेचार वाजता हिंदी कहाणी ब्रह्मांड की, आपण दीडचा पाहणार आहे. आणि संध्याकाळी हे पहा फ्री आहे स्काय ऑब्झर्वेशन या दुर्बिणीतून, म्हणजे ते रविवारी असते सात ते आठ. आजचा रविवारच आहे, पाहू जर जमलं तर, म्हणजे सात वाजे लोक थांबा लागेल समजा, पाहू. याच्याच पुढे या बिल्डिंगच्या पुढे हे अजून एक हे हे फ्री आहे, म्युझियम आहे. ते जे गोल बिल्डिंग दिसू राहिली की नाही, ते फ्री आहे म्हणतात, तटी तटी जाऊन पाहू. वर्ल्ड टाइम आहे. हा, हे आहे लंडन युकेले आठ वाजून सदतीस मिनटं झाले ना, आपल्या इंडियात आता एक वाजून सहा मिनटं झाले. देखा, आपण मंगल पे पोहोच गए. हा असा दिसते मंगल. इथं पाहू आपण हे पृथ्वीचं वजन. पृथ्वीवर मा ऐंशी किलो वजन होतं, तर सूर्यावर किती आहे घेरवा बावीसशे चाळीस आहे सूर्यावर आपलं. ज्युपिटर गुरुवर पाहू एकशे नव्वद, एकशे त्र्याण्णव, चौऱ्याण्णव. मंगळावरच पाहू बा आता बत्तीस पॉईंट ऐंशी. बर, चंद्रावर पाहू बा आता, चंद्रावर तेरा पॉईंट बावीसच आहे. का बे, काही जास्त वजन नाही आपलं चंद्रावर. हा,
याचं एक मुख्य कारण म्हणजे तिथे आपल्या मोबाईलने अंधार पाहिला की लगेच फ्लॅश चालू करणार.
लेकरायले आणा, पण मला असं वाटू राहिलं की मी रविवारी काले चालू, इतके लेकरं चिव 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 करू राहिले. हे मस्त आहे, universe from the beginning to now. म्हणजे हे बा, यावरती लिहिलेलं आहे चौदा व अब्ज वर्षापूर्वी महाविस्फोट, मग तेरा पॉईंट आठ अब्ज वर्षापूर्वी पहिल्या ताऱ्यांची निर्मिती, बर मग तेरा अब्ज वर्षापूर्वी पहिल्या दीर्घिकांची निर्मिती, हे हे अशी हा दीर्घिकांचा समूह, लोकल गॅलेक्सी, स्थानिक गट, हे आपली आकाशगंगा, बर आणि हे टुडे म्हणजे आता असं आहे भाऊ. दुर्बिना भाऊ, हे हे आवडलं बा आपल्याला. आमचं लोणार सरोवर बी घेतलं येईन की हो. सूर्याविषयी माहिती देऊ राहिले ते काका, सॉरी ते सर. प्रोजेक्टर आहे बा एक, दुर्बिना गिरबिना लावायला गेलेलं आहे. आणि ज्याच्यासाठी आपण आधी आलो आता, हे ते थिएटर आहे असं गोल डोम. सीट नंबर दिला तरीच बसा लागते.
अशी सिटिंग अरेंजमेंट आहे भाऊ. आणि पडदा कोणता तर हा बंदा, हा आतून पासून ते वाटलो पुरा गोल हो. आणि त्याच्यात दिसते ना आपल्याला marathi पिक्चर चंद्रतारेबद्दल आहे रे बा. हे स्काय थिएटर आहे असं म्हणतात आणि आपण याले डोम थिएटरही म्हणू शकतो. डोम थिएटर, डोम सारखंच आहे ना हे. अशी एवढी मागे जाते सीट. या अजून म्हणजे मला बसून आता पाच एक मिनटं झाले, अजून काही येईना, तो पिक्चर चालू केला नाही. पण याच्यातून मला माझ्या लहानपणची गोष्ट आठवली गड्या. म्हणजे आम्ही एक तर घरचे ज्या चोरून जात जाऊ पिक्चर पाहिले टाकीत, पिक्चर जरासा बी म्हणजे उशीर झाला नाही तर मधातच बंद पडत किंवा ते डब्बे बदलत, ते रील बदलत, एवढं जोर जोराने शिट्ट्या आणि कल्ला चालू कर बाय, माजला काय असं असं म्हणून, असं वाटी कोणीच नाही म्हणत, असं सहज आठवलं म्हणून सांगितलं तुम्हाला. बेकार आहे ते. स्क्रीन चालू केली रे होते ना आता, पाहणार बा ते कशी दिसते.
तर आकाश आपल्याला
क्या बात है, व्हेरी नाईस.
असं दिसेल.
चारशे वर्षांआधी गणित आणि खगोलशास्त्राच्या एका मध्यमवयीन प्रतिभावंत प्राध्यापकाने स्वतः बनवलेल्या दुर्बिणीतून पहिल्यांदाच होता की चंद्र एकदम सपाट आहे. पण गॅलिलिओच्या दुर्बिणीने चंद्राचा पृष्ठभाग हा पृथ्वीच्या पृष्ठभागासारखाच आहे हे उघड केले. दुर्बिणीतूनही न दिसणाऱ्या फिकट अगणित ताऱ्यांनी ती बनलेली होती. ते आपल्या सूर्यासारखेच सूर्य होते, पण खूप दूर अंतरावरचे हे गॅलिलिओंना कळले. हे दृश्य आमच्या सर्वात शक्तिशाली दुर्बिणींपैकी एकीतून टिपलेले आहे, पण ही पृथ्वी नाहीये. हे अवकाश आहे जिथे दृश्य स्पष्ट दिसण्यामध्ये ढग, प्रदूषण किंवा वातावरण अडथळा आणत नाही. ही आहे हबल अंतराळ दुर्बीण. हिच्यातून आम्ही विश्वातल्या अनेक चित्तथरारक गोष्टी पाहिल्या आहेत. विश्वाची आजची कहाणी भूतकाळातल्या महान खगोलशास्त्रज्ञांना कदाचित विचित्र वाटेल, जसे भारतातील विश्वामित्र, आर्यभट, ग्रीसमधले टोलेमी.
झालार भाऊ शो. आणि भाऊ इकडे आहे ते नेहरू सेंटर. चला अंदर आल्यावर हे असं दिसतंय बाबे. पहिल्या माळ्यावर जायला सांगितलं येईन. चला. तटी भाऊ काही व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफी अलाउड नव्हती. अं, हे नेहरू सेंटर आहे माझ्या मागे. अं, मस्त आहे ते तरी आणि फुकटच आहे, फ्री आहे, काही वांधा नाही. लेकरायला घेऊन या. भारताचा इतिहास त्याच्यातून अं, समजते नेहरूंबद्दल. त्याच्यात अं, नेहरूचे फोटो आहे, माहिती आहे, इंडियन कल्चरबद्दल आहे. एक दोन एक्झिबिशन होते मोठमोठाल्या भाऊ, चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजाराच्या पेंटिंगा विक्रीला आहे तरी त्याच्यात. एकदा यायला काही हरकत नाही. आणि हे बा, हे इकडे नेहरू प्लॅनेटोरियम आहे, हे इकडे दिसलं, हे इकडे नेहरू सेंटर आहे, जवळजवळच आहे. प्लॅनेटोरियमचं दीडशे रुपये आहे, अं, त्या लघुपटाचं हे काय म्हणतात तिकीट, आणि अं, हे तर फ्रीच आहे, आहे की नाही. तर अपेक्षा करतो की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब, है ना. आणि आपण भेटू पुढच्या भागात, आहे की नाही. तर लोक राम राम.